नमस्कार, मी विजय राजपूत, aavaj jantecha YouTube चॅनलमध्ये आपले हर्ष स्वागत करतो. आज आपण पाचोरा भडगाव मतदारसंघातील महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या सातगाव डोंगरी या भागामध्ये आलो आहे. आज आपले सातगाव डोंगरी हे हा, मित्रांनो, आज पाचोरा भडगाव मतदारसंघातील अ, महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या सातगाव डोंगरीमध्ये जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की कोण होणार आमदार. आज पाचोरा भडगाव मतदारसंघावर माप संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असताना सुद्धा आज चुरशीची निवड लागली आहे. यात अनेक दिग्गज उभे आहेत, जसे अ, यामध्ये कोण होणार आमदार हे आपण जनतेकडून जाणून घेऊ. बाबा, कोण होणार आमदार?
किशोरआप्पा.
किशोर आप्पा. किशोर आप्पाच का?
हा हा
किशोर आप्पाच का?
कामगिरी चांगली.
कामगिरी चांगली. कोण होणार आमदार बाबा?
किशोरआप्पाच होणार आहे.
किशोर आप्पाच का?
कामं चांगले आहे त्याचे म्हणून होणार आहे.
काम आहे चांगले.
हां, कामं.
कोण होणार आमदार?
किशोरआप्पा.
किशोर आप्पाच का?
कारण की जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात टॉपवर कामं किशोरआप्पाचेच आहे पाचोरा तालुक्यामध्ये.
आपल्या सातगाव डोंगरीमध्ये कोणकोणते विकास कामं केले?
सातगाव सातगाव डोंगरीमध्ये भरपूर विकास झालेला आहे. काँक्रिटीकरण झालेलं आहे, पा पाण्याची व्यवस्था झालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय की इथे बहुतांश लोकांचा कल हा आमदार किशोर आप्पाकडे जा दिसतोय. हॅलो, कोण होणार आमदार?
ताई, वैशाली ताई.
वैशालीताईच का?
हा, आमदार वैशालीताई होणार.
वैशालीताईच का?
त्यांचं काम चांगलं होणार म्हणून.
का किशोर आप्पांनी काम केले नाही असे आपल्याला वाटते का?
काही कामं काही कामं राहिले, रोडाचे कामं राहिले आमच्या गल्लीत बी झाले नाही, पाणी येत नाही.
मग कोण व्हायला पाहिजे आमदार?
ताई.
मित्रांनो, आज इथं आपण बघतोय की आज सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या प्रमाणात इथं आपल्या प्रतिक्रिया. अ, कोण होणार आमदार?
आमदार तर ताईच होणार आहे आता.
कोण होणार आमदार?
वैशालीताई.
वैशालीताईच का?
नवीन नेतृत्व आहे, तर बदल झाला तर विकास बी चांगला होतो आहे जसं.
नवीन बदल हवा, विकास होईल. बाबा, कोण होणार आमदार?
ते मग आता मी काय सांगू बुवा, आता जगमत आहे.
जगमतामध्ये आपणही मतदान आहे, आपल्यालाही तितकाच अधिकार आहे, आपलं एक मत महत्त्वाचा ठरू शकतो. म्हणून आपण आज पाचोरा भडगाव मतदारसंघातील सातगाव डोंगरीमध्ये दिलीप ओंकार वाघ असतील, वैशुताई असतील, किशोरआप्पा असतील आणि अमोल भाऊ पंडितराव शिंदे असतील, यापैकी आपण अ, वि- कोणाला मत देणार?
ज्याने गावात कामं करेल, ज्याने शेतकऱ्यांना काही मदत केली त्यालाच करू.
आज अ, या दिग्गजांपैकी आपण कोणाला, कोण वाटतं आपल्याला भावी आमदार कोण व्हावा असं?
किशोरआप्पा.
मित्रांनो, आज इथं आपण बघतोय की कोण होणार आमदार?
आम्ही तैचे माणसं आहे हो.
ताईचे माणसं आहेत.
हां हा, तैचे कार्यकर्ते.
आपण कार्यकर्ते आहेत का ताईचे? का बरं किशोरआप्पांनी काम केलेले नाही असं वाटतंय?
नाही खरं.
कोण होणार बाबा आमदार?
ताई ताई ताई.
तैच होणार आहे. तै हा तैच.
ताई होणार. वैशाली ताई होणार.
हा.
मित्रांनो, आज इथं आपण अ, सातगाव डोंगरीमध्ये हा महत्त्वपूर्ण मानला जाणारा वि- मतदारसंघातील महत्त्वपूर्ण घटक आहे. बाबा, कोण होणार आमदार?
आमदार कोण काय पैसे.
आज आपले सातगाव डोंगरीमध्ये अ, दिलीप ओंकार वाघ असतील, किशोर आप्पा असतील, वैशुताई असतील, अमोल पंडितराव शिंदे हे मोठे दिग्गज उभे आहेत.
हा हां
यापैकी आपण आपलं मत काय?
हो ना. आता कोणाला सांगावं, आता काय पाहिलं कोणाचं?
अ, आज आपण जनता आहे, जनतेचं आपलं म, प्रतिनिधित्व कोण चांगलं करू शकतं असं आपल्याला कोण वाटतं? भावी आमदार म्हणून आपले विकासाच्या दृष्टीने कोण आपल्याला सहकार्य करेल असं वाटतं, शेतकऱ्यांच्या हिशोबाने असो या विकास कामाच्या दृष्टीने?
काय करते, समजेच करते ना कामं बी, जे आलं ते बी.
जे आले ते कामं करता, पण आता कोण होणार आमदार?
हा हा. आता तिने सांगू शकत आता
आ- आ- आपल्या आपल्या दृष्टीने, विकास कामाच्या दृष्टीने असो का भावी आपले प्रश्न सोडवण्यासाठी कोण योग्य वाटतं आपल्याला?
आता काय आहे? बरे मग आता जे येते जुने. हां.
जुने कोण?
किशोरप्पा.
जुने आप्पा, किशोर आप्पाच. विकास कामे चांगले केलेत.
हा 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 हो, चांगलं केलं.
मित्रांनो, आज इथं आपण बघतोय की पाचोरा भडगाव मतदारसंघातील हा महत्त्वपूर्णच मानला जाणारा हा अ, मतदारसंघ आहे. तर त्यामध्ये आपण बघतोय की कोण होणार आमदार ह्या महत्त्वपूर्ण सातगाव डोंगरी. बाबा, कोण होणार आमदार?
वैशालीबाई.
वैशालीताई. वैशालीताईच का?
ती कार्यकर्ता पुढे नवीन कार्यकर्ता रे आम्हाला पाहिजे, वैशालीच पाहिजे आम्हाला.
अ, आपण जे विकास कामं केले किंवा अमर
आम आमच्या गावामध्ये कमी कामं केलेले किशोर आपण केले नाही, पण नागपूर केले.
एकही कामं केले नाही. अ, मग आता भावी आमदार आपण कोणाला न- इच्छुक आहे?
वैशालीबाईला.
कोण होणार आमदार?
वैशालीताई.
मित्रांनो, आज इथं सातगाव डोंगरीमध्ये आपण बघतोय की बहुतांश लोकांचा कल हा अ, जनतेचा कल हा विकास कामांच्याकडे असल्यावर सुद्धा बहुतांश लोकांचा हा कल हा नवीन उमेदवार नाही. भाऊ, कोण होणार आमदार?
ते आपल्या.
कोण होणार आमदार?
किशोरप्पा.
किशोर आप्पाच का?
हो.
किशोर आप्पाच का?
हो.
हो, पण किशोर आप्पाच का?
ते नाही माहिती.
पण पाहिल किशोर आप्पाच. दहा वर्षामधून जे काही कामं वगैरे केले ते भविष्यात हे आप्पाच करतील असं आपल्याला वाटते का?
हां. हो.
आपण सातगावमध्ये, आपण सातगाव डोंगरीचेच का रहिवासी?
हो.
आप्पांचे विकास कामं काय काय झालंय सातगाव डोंगरीत?
भरपूर झालं आहे.
भरपूर झालेत.
हो.
मग भावी आमदार किंवा भावी मुख्यमंत्री म्हणून कोणाकडे बघणार? नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं बघतोय की बहुतांश लोकांचा कल हा कट कर ना, कट करून दे, कट करून दे. मित्रांनो, आज आपण अ, सातगाव डोंगरेतील ह्या आठवडे बाजारामध्ये जे महत्त्वपूर्ण मानलेलं आहे हे इथं आलेलो आहे. आज इथं आपण ह्या दुकानदारांकडून जाणून घेऊ की भाऊ, कोण होणार आमदार?
किशोर आप्पा कोण होणार?
किशोर आप्पाच का?
काम आहेत ना आप्पांचे, कामं केली आहेत आप्पांनी
काम आहेत. अ, भविष्यात अ, किशोर आप्पाच येईल असं आपल्याला वाटतंय?
नक्कीच.
सातगावमधील विकास डोंगरे अ, जे कामं केलेत, बहुतांश लोकांचं म्हणणं आहे की कामं झालेले नाहीत.
बरेचसे कामं झालेले आहेत, राहिलेले कामं येणाऱ्या कालावधीत होऊन जातील.
म्हणून भविष्यात किशोर आप्पाच. भाऊ, कोण होणार आमदार?
किशोरआप्पा.
किशोर आप्पाच का?
कामं झालेले आहेत म्हणून बोलतोय, बाकीचं काय नाही.
बहुतांश लोकांचं म्हणणं आहे की सातगाव डोंगरीत बहुतांश विकास कामं राहिलेले आहेत.
ते आचार.
मित्रांनो, आठवडे बाजारातील आज बहुतांश लोकांना आपण जाणून घेऊ. आज इथं एक नागरिक आहे. कोण होणार भाऊ आमदार?
किशोरआप्पा.
किशोर आप्पाच का वाटतं आपल्याला?
विकास.
विकासाचे काम बहुतेक केले.
बरेचसे.
आपल्या भागात काय काय विकास झालाय?
रोड, रस्ते, भरपूर जलपेय योजना वगैरे भरपूर विकास झाला.
मित्रांनो, आज इथं आपण अ, बघू एक दुकानदाराने काही हे आटलं थाटलंय. भाऊ, आपलं नाव काय?
अर्जुन राठोड.
कुठले आपण?
नांदगाव तांडा.
नांदगाव तांडा. अ, मित्रांनो, आज आउट ऑफ महाराष्ट्राचे असल्यावर सुद्धा आपण त्यांना जाणून घेऊ की कोण होणार आमदार. भाऊ, आज पाचोरा भडगाव मतदारसंघातील कोण होणार आमदार असं आपल्याला वाटतं?
किशोरआप्पा.
किशोर आप्पा का वाटतंय? कारण आपण अ, सोयगाव मराठवाड्यातले असल्याने आपण असं काय बघितलंय किशोर आप्पा होतील?
किशोरआप्पा सगळ्याकडे ठिकाणी उभा राहतो.
मित्रांनो, आउट ऑफ महाराष्ट्राची लोक किशोर आप्पाला आज सहानुभूती स्पष्ट दाखवताना दिसत आहे. भाऊ, कोण होणार आमदार?
वैशालीताई पाटील.
वैशालीताई का वाटते आपल्याला?
कारण नवीन युवती पाहिजे आपल्याला, नवीन बदल पाहिजे काहीतरी.
नवीन बदल पाहिजे.
हा.
का बरं किशोर आप्पांनी दहा वर्षात कामं केलेली नाही असे वाटतं आपल्याला?
अहो, के केले ना, केले ना.
मग
मग नवी युवतींना बी काही थोडा नवीन, हा युवती.
नवीन चेहरा आहे, नवीन भाऊ, कोण वाटतं आपल्याला, कोण होणार आमदार?
वैशालीताई.
वैशालीताई का वाटते आपल्याला?
नवीन चेहरा आहे, एक दुसऱ्याला पण संधी द्यायला हवी आहे असं.
मित्रांनो, आज आपण सातगाव डोंगरीच्या आठवडे बाजारातील काही व्यावसायिक यांच्याकडून आपण जाणून घेतोय की कोण होणार आमदार. कारण आज सातगाव डोंगरी हे बहुतांश अ, मतदारसंघातील बहुतांश महत्त्वाचा टप्पा मानला जाणारा हा सातगाव डोंगरी. इथं आठ ते दहा हजार मतदारसंघ मतदान असल्यामुळे ह्यावर आमदारांचे भविष्य टिकलेले असते. ओके मित्रांनो, आज सातगाव डोंगरीतील आज आपण बघतोय की आठवडे बाजारामध्ये आपण आज आलोय. इथं बहुतांश किराणा दुकानावर जे आहे महिला यांना, ताई, आज सातगाव डोंगरीमध्ये आज आपण भावी आमदार म्हणून कोणाकडे बघता? दिलीप ओंकार वाघ, किशोरआप्पा पाटील, ओ सूर्यवंशी मॅडम, वैशालीताई का अमोल पंडितराव शिंदे? कोण आमदार होणार असं आपल्याला वाटतं?
आता काय सांग
आ- आपल्या आपल्या विकास कामाच्या दृष्टीने आपलं भविष्य ठरवण्यासाठी आपलं मत बहुमूल्य असतं, म्हणून आपण कोणाला मत देणार या कोण आम- आमदार हो असं आपल्याला वाटतं?
वाटतं आपल्याला मग जेव्हा होईन तोच होईन ना.
आ- आपल्या दृष्टीने कोण होणार आमदार?
आपल्या मनात तोच होणार.
आपल्या मनाचा आपण भावी आमदार म्हणून कोणाकडे बघता?
आपल्या मनात आहे तोच होणार ना.
अ, आपल्या मनातील दिलीप ओंकार वाघ असतील की किशोर आप्पा पाटील असतील, जे मनात होईल तेच होईल.
सगळे आपल्या मनात, पण जे आपल्या मनात आहे तो होईन. हम्म. जे जे आपल्या इच्छा आहे ना.
मित्रांनो, आज इथं आपण बघतोय की जे मनात आहे तेच होईल. आज इथं बहुतांश लोकांचा कल हा आपण जाणून घेणार. इथं अ, सातगाव डोंगरीवरच्या मतदारांवर बहुतांश लोकांचे भविष्य ठरलेले असते. काका, कोण होणार आमदार?
किशोरआप्पा पाटील.
किशोर आप्पाच का होत?
काम करणारा माणूस होतो.
आपल्या भागात कोणकोणते विकास कामं झाले?
आपले जे रस्ते केले, शिवाजी पुतळा बांधकामासाठी तिथे निधी दिला, शिवाजी पुतळा उभा करण्यात आला त्यांच्या आशीर्वादाने.
मित
मंदिराचं काम झालं. हे दोन कामं असे झाले की ऐतिहासिक ऐतिहासिक कामं आहे, पन्नास वर्ष बी कोणी करू शकणार नाही, झाले बी नसते असे कामं झाले त्यांच्या हातून.
मित्रांनो, आज आपण जाणून घेतोय की
गावातले रस्ते झाले त्यांच्या आशीर्वादानेच झाले. कोण म्हणतो येणार नाही, तो माणूस आल्याशिवाय राहूच शकत नाही, तोच येईल शंभर टक्के.
मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ जे ऐतिहासिक कामं कोणी करू शकत नाही ते माननीय आमदारांनी केले म्हणून तेच आमदार होणार, अशाही प्रतिक्रिया आज आपल्याला इथं दिसून येत आहे. भैया, भावी आमदार आपको किसको चुन देंगे?
उनतो डॉक्टर
हाँ? भावी आमदार करके आप किसको चुनेंगे?
आमदार किशोरप्पा चलेंगे, ताई पे चलेंगे.
किशोर अप्पा भी चलेगा, ताई भी चलेंगी.
हाँ,
आ, किशोर अप्पा भी और ताई भी महत्व.
मेरे पास टाइम नहीं है, तुम दूसरे बात करो.
ओके. मित्रांनो, आज आपण इथं बघतोय की किशोर आप्पा आणि ताई ह्या द्विधामध्ये आज आपण इथं लोकांचे मत जाणून घेतो आहे.
गाव के.
हा? उंडणगाव. मित्रांनो, सातगाव डोंगरी हे आज मतदार पाचोरा भडगाव मतदारसंघातील महत्त्वपूर्ण असं ठरणारं आहे. इथं बहुतांश लोक हे अ, मतदानावर भविष्य टिकलेले असते. आज आपण यांच्याकडून जाणून की की कोण होणार आमदार. बाबा, आज सातगाव डोंगरीमध्ये अ, कोण होणार आमदार असं आपल्याला वाटतंय?
ते नाही सांगू शकत.
आज आपल्या पाचोरा भडगाव विधानसभामध्ये दिलीप ओंकार वाघ असतील, सु- वैशालीताई सूर्यवंशी असतील आणि अमोल पंडितराव शिंदे असतील या किशोर आप्पा पाटील, हे चार दिग्गज उभे आहेत. यापैकी आपल्याला भावी आमदार म्हणून आपण कोणाकडे बघणार? आज आपल्या मतावरती आपलं भविष्य टिकलेलं असतं, म्हणून आपला विकास घडवून देण्यासाठी आपला कोल कोणाकडे असेल?
कोण वाटतं आपल्याला? मित्रांनो, आज इथं आपण बघतोय की बहुतांश लोकांचा कल हा अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहे की आज आपण आठवडे बाजारात जाणून घेऊ की कोण होणार आमदार. कारण इथं आपण बघू की आज इथं बहुतांश लोकांचा. नमस्कार काका, आज आपल्या पाचोरा भडगाव विधानसभामध्ये अ, चार दिग्गज उभे आहेत. वैशालीताई सूर्यवंशी असतील, किशोरआप्पा पाटील असतील, या दिलीप ओंकार वाघ असतील, या अमोल पंडितराव शिंदे, यापैकी कोण होणार आमदार असं आपल्याला वाटतं?
आता ज्याला बहुमत पडणार त्याला होणारच आहे.
अ, आज आपल्या जनतेच्या मतावरती अ, आम- संबंधित आपला विकास आपण घडवू शकणार, म्हणून विकासाच्या दृष्टीने आपल्याला कोण होणार आमदार असं आपल्याला वाटतं?
हा, त्याच्या प पब्लिक हे हो मतदान बहुतेक काम करणाऱ्यालाच देणार आहे.
अ, आज आपण अ, आपले विकास कामं करू शकता असं आपल्याला कोण वाटतं?
किशोर आप्पा करील बा.
किशोर आप्पा करेल असं. ओके. मित्रांनो, आज इथं आपण सातगाव डोंगरीच्या अ, बसस्टँडवरती आलेलो आहे. इथं आज आपण जनता जनार्दनाकडून जाणून घेणार की कोण होणार आमदार. अ, आज इथं बहुतांश लोकांचे इथं दिसतंय की कोण होणार आमदार, कारण बहुतांश लोकांचा कल हा. ताई ताई मित्रांनो, आज आपण इथं जाणून घेणार की कोण होणार आमदार, का कारण इथं बहुतांश लोकांचा कल आहे की अ, इथं अ, विकासाच्या दृष्टीने. मित्रा, आज सातगाव डोंगरीमध्ये अ, चार दिग्गज उभे आहे. आज पाचोरा भडगाव विधानसभामध्ये अमोल पंडितराव शिंदे असतील, किशोरआप्पा पाटील असतील, या दिलीप ओंकार वाघ असतील, या वैशालीताई सूर्यवंशी, ह्यापैकी कोण होणार आमदार असे आपल्याला वाटते?
जे काही दिग्गज सांगितले ते फक्त दिग्गज म्हणूनच आहे. गावाच्या विकासासाठी झटणारे आणि कार्य ज्यांचं आज कार्यकर्त्यांचे जे फळे ते स्वतःहून आज सर्वसामान्यांचे कामं होत आहे का, जे विद्यमान आमदार कार्यसम्राट किशोरआप्पा पाटील, त्याच्यानंतर माननीय माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांची आज विकास सोसायटीमध्ये सत्ता आहे, ग्रामपंचायतीमध्ये सत्ता आहे.
आणि जे आमदाराच्या माध्यमातून हे ते कामं झाली आणि दत्तक म्हणून ते म्हणतायत, जर कामं जर झाली तर गोरगरिबांची कामं झालीत का? केवळ श्रीमंतच झाली. अरे श्रीमंताला डास चावल्यानंतर रक्त निघतं आणि गरिबाला डास चावल्यानंतर काय पाणी निघतं का?
मग आपल्या सातगाव डोंगरीमध्ये असे विकास कामं झालेले नाही असे आपल्याला वाटते का?
कामं झालीत पण केव्हाच झाली, कशी झाली, कश कोणत्या माध्यमातून झाली, यांनाही त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी विचारलं पाहिजे, गाव ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांनी विचारलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना फोन लावून त्यांच्या माध्यमातून विचारले गेले पाहिजे की बा तुम्ही तर म्हणता गावाची कामं झाली, तर मग सर्वसामान्यपर्यंत गोरगरिबांना कामाचे पावती आज भेटले का? जो श्रीमंत जो एक मतदानाचा हक्क बजावणार आहे तोच आज गोरगरीब मतदान देणार आहे.
मग आज आपले आपले मत कोणाला, बहुमूल्य मत कोणाला, कोण वाटतं विकासाच्या दृष्टीने आमदार?
त्यांना बी एकच विकासाच्या दृष्टीने आमदार जर करायचं म्हटला तर मी आज म्हणतो, जर हे रातोरात सरकार बदलवू शकतात, रातोरात काही करू शकतात. जर का एखादा मंत्री येतो, पालकमंत्री किंवा मोठा मुख्यमंत्री किंवा ह्या रस्त्याने जर येत असेल तर त्या रस्त्याचे डागडुजी करू शकतात. आजची तारीख काय? बारा, वीस तारखेला मतदान आहे, आठ दिवस त्यांच्याकडे शिल्लक आहे. जर ते ह्या गड्डीचं काम जर करत असेल आणि जर गड्डीचं काम आठ दिवस आहे, आठ दिवस रातोरात काय करू शकता तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
मग आपला विकास घडवून घेण्यासाठी आपण कोणाकडे, कोणाला विकासाच्या दृष्टीने बघू शकतो आपण?
जो मी विकासाच्या दृष्टीने एका कोणत्याही कोणत्याही एकच उमेदवाराकडे पाहणार आहे, पण त्याच्यानंतर त्यांना जे विद्यमान आहे, जे स्वतःला सगळं काही आपलं जे हे समजताय त्यांना फक्त ह्या गटीचं काम करून द्या. असे
आज सातगाव डोंगरीमध्ये विकास झालेला नाही असं आपल्याला असं वाटतं?
विकास कोणता? हा विकास आहे, हा विकास आहे.
काय चाऱ्या मोऱ्या झालेले दाखवताय, रस्ते झालेले दाखवताय.
तुम्ही तुम्ही तुमच्या माध्यमातून पाहून घ्या, तो विकास आहे का तो पाहून घ्या. त्याच्यानंतर तीनशे एक फूट गडर नेमके पुढे झाले, इथपर्यंत झाले, हे घरं सोडून दिले. हे कोणचे घर आहे? अरे गरिबाचे घर आहे, मतदारांचे घर आहे. त्यांना बी एकच मतदानाचा अधिकार आहे, श्रीमंताला एकच मतदानाचा अधिकार आहे. मग तुम्ही विकास झाले नुसते वल्गना न करा ना. माजी आमदार, विद्यमान आमदार हे जर नुसते असंच जर करत राहिले तर मला नाही वाटत.
विद्यमान आमदारांनी नुसती वर्गानं केले असं आपण म्हणताय, विकास काम झालेला नाही असं आपलं मत आहे.
स्पष्ट आहे आणि जे दिसतंय तुम्ही चॅनलवर जावा, तुम्ही जावल्यानंतर जर खेळणार ना.
मग भावी आमदार म्हणून आपण वैशालीताई सूर्यवंशी असतील, अमोल पंडितराव शिंदे असतील, या दिलीप ओंकार वाघ असतील, या किशोरआप्पा आहे, मग आपला कोणाला वाटतं आपल्याला आपलं अ, ज्या विकास कामं होण्यासाठी?
जो सर्वसाधारण मतदारांच्या हाकेसाठी, विकासासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी झटणारा असेल आणि प्रामाणिकपणे काम करणारा असेल तर नक्कीच, मी तर सांगतो, मीच नाही तर नक्कीच सग सर्व मतदार त्यांच्या पाठीशी नक्कीच राहील.
ओके, मग आता विकास कोण व्हावा असं वाटतं?
आज आजची परिस्थिती अशी आहे, आज जग सांगता येत नाही, पण नक्कीच चांगल्या माणसाला विजय.
पाचोरा भडगाव विधानसभामध्ये सातगाव डोंगरी हे आठ ते आ- दहा हजार मतदारसंख्येचे मोठे आहे. यावर मतदारसंख्येच्या संख्येवरती आमदारांचे भविष्य टिकलेले आहे. आज आपण इथं जाणून घेणार की कोण होणार आमदार. आज पाचोरा भडगाव मतदारसंघातील चार अतिदिग्गज उभे, त्यामध्ये अपक्षमधून बरेचसे बारापैकी चार मानले जात आहेत. यापैकी कोण होणार आमदार असं आपल्याला वाटतं?
माझं कसं मत आहे, मी तर काही राजकारणी माणूस नाही आहे, मी शेतकरी, एक शेतकरी पुत्र माणूस आहे. पण आमदार साहेबांनी आम्हाला लाडक्या बहीणची योजना दिली, तिच्यात आनंद वाटतो आम्हाला. शेतकऱ्याला रुपयामध्ये आम्हाला पीक विमा दिला, याचा मस्त वाटतं आम्हाला थोडंसं. कसं ते आम्ही काही राजकारणी लोक नाही आहे, आम्ही शेतकरी पुत्र माणसं आहे. पण मग आपण या टायमाला निवडून द्यायला पाहिजे. आप्पा का मग मंत्रिपद होऊ शकते, या टायमाला मंत्रिपद भेटू शकतं आप्पांना. असं असं म्हणजे इच्छा आहे स्वतःची अशी. कसं चांगले कामं करेल आप्पांनी, असं चांगलं वाटतं. आता आमच्या गावामध्ये लोक म्हणतात काहीच काम नाही केलं. आमच्या इथे शिवाजी पुतळा बनवून दिला पहिला, जे जळगाव जिल्ह्यामध्ये सातगावमध्ये पहिला शिवाजी पुतळा सातगावमध्ये बनला, हे आम्हाला आनंद वाटतो. आमचा दैवत बसला इथे, बाप बसला, आम्हाला हे आनंद वाटतो. मारुती मंदिरला पंचवीस लाख रुपये दिले, हे सुद्धा आनंद वाटतो. मुस्लिम समाजाला त्यांचं हे दिलं, पीरबाबाला दहा लाख रुपये दिले, हे सुद्धा आम्हाला म्हणजे आप्पांनी दिले. आणि रस्त्याचं हे टाकीचं काम अजून बी चालू आहे, दोन कोटी रुपयाचं अजूनसुद्धा काम चालू आहे आप्पाचं. हे हे आम्हाला त्याच्यात आनंद वाटतो थोडंसं. का असं म्हणजे आम्ही शे आम्ही राजकारणी लोक नाही शे, पण शेतकरी दृष्टिकोन आप्पा निवडून आलाच पाहिजे.